नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली एक थरारक कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे काळापहाड आणि कृष्णकुमारी. श्रोते हो, या कथेचा पुढील भाग 7वा. मला वाटतं मी हे काम तुमच्यावर सोपवलं योग्य होईल, महिपतराव वाटेत म्हणाले. हनीफचं घर फार दूर नसल्यामुळे ते दोघे पायी चालले होते. हनीफच्या घरासमोर पहारा करणारा पोलीस उभा होता. महिपतराव त्याच्याजवळ गेले आणि त्याने विचारले, तू इथे काय करतोयस? मी हा प्रश्न तुम्हाला विचारायला हवा होता. पोलीस त्याच्याकडे वळून म्हणाला, माझं नाव महिपतराव. शिपायाची चर्या लगेच बदलली. क्षमा करा साहेब, मी आपल्याला ओळखलं नाही. तर मग आता तू इथून निघून जा आणि पलीकडच्या रस्त्यावर पहारा दे. मी सूचना दिल्याशिवाय इथे येऊ नकोस, महिपतराव म्हणाले. शिपाई निघून गेला आणि चंद्रवदनाने त्यांना आपली योजना सांगितली. महिपतरावांनी ती मान्य केली. त्यांना चंद्रवदनाच्या बुद्धिमत्तेबद्दल आदर होता. त्यांनी त्याच्या सूचनेप्रमाणे वागण्याचं कबूल केलं. काळा पहाडनं पाठीमागचं दार कौशल्याने उघडलं आणि महिपतरावांसह त्या घराच्या स्वयंपाकघरात प्रवेश केला. त्या घरात अगदी शांतता होती. तुम्ही थोडा वेळ इथेच उभे राहा, मी या घरातील व्यवस्था बघतो, काळापहाड म्हणाला. मी तुझ्याबरोबर येतो, तुला जर वाटत असेल तर, महिपतराव रागाने म्हणाले. काळापहाड तिथून निघून गेला होता. सर्व व्यवस्थित आहे. अचानक अगदी त्यांच्या कानात ते शब्द उच्चारले जाताच महिपतराव एकदम दचकले आणि मोठ्याने ओरडले, गप्पा राहा, शेजाऱ्यांना जागा करण्याचा तुमचा विचार आहे की काय? महिपतरावांनी स्वतःला सावरलं. तुम्हाला काय सापडलंय? घरात कुणी नाही, फक्त एक तिजोरी आहे. काय आहे तिच्यात? महिपतरावांनी विचारलं. ती मी अद्याप उघडलेली नाही. तर मग तुम्ही आतापर्यंत काय करत होतात? महिपतरावांनी रागाने विचारलं. काळा पहाडनं उत्तर दिलं नाही, कारण उत्तर देण्यात काही अर्थ नव्हता. तो त्यांना त्या तिजोरीकडे घेऊन गेला आणि 5 मिनिटाच्या आत ती उघडली, पण तिजोरी रिकामी होती. आता त्या घरात थांबण्यात काही अर्थ नव्हता. कृष्णकुमारीनं चंद्रवदनाबद्दल चौकशी केली तेव्हा बाबाजी गंभीर मुद्रेनं म्हणाला, मालकांनी 12 वाजेपर्यंत जागा करायचा नाही असा हुकूम दिलाय. तो हुकूम तुझ्यासाठी आहे, ती हसून म्हणाली आणि तिनं शय्यागृहात जाऊन चंद्रवदनाला गदागदा हलवून जागं केलं.
त्यानं चहापान वगैरे केल्यानंतर ती म्हणाली, मी सकाळीच आले त्याबद्दल तुम्हाला आनंद होत नाही का? आपल्याला घरमालकाला भेटायला जायचं आहे ना? आह, कोणता घरमालक? त्यांनी विचारलं. त्याच्या मनात हनीफच्या रिकाम्या घराबद्दल विचार घोळत होते. तो आणि महिपतराव संकटात होते हे त्यानं ओळखलं होतं, पण ते संकट कोणत्या प्रकारचे आहे हे त्याला समजत नव्हतं. जर तुम्ही माझ्याकडे लक्ष देणार नसाल तर मी जाते, ती चिडून म्हणाली. फार चांगलं, मला झोपता तरी येईल, तो हसून म्हणाला. तिनं त्याच्या खांद्यावर हात ठेवून विचारलं, तुम्ही मला दगा देण्याचं ठरवलंय की काय? पण मी तुम्हाला सोडणार नाही. दीनदयाळचा घरवाला कुठे राहतोय ती माहिती मिळवून आज सकाळी त्याच्या मुलाखतीची वेळही मी ठरवली होती. आपण तिथे वेळेवर पोचलो म्हणजे झालं, तो गंभीर स्वरात म्हणाला. आपण या प्रकरणाकडे लक्ष वळवलं आहे हे त्यांना समजलंय. सूर्यकांत घाबरलाय व तो बोलणार नाही अशी खात्री असल्यामुळे त्यांनी दीनदयाळचे प्रेत बाहेर काढलेले नाही. हे त्यांचं कारस्थान आहे, तो मला भेटायला हवा, ती म्हणाली. त्यावेळी तिची मुद्रा चांगलीच क्रुद्ध झाली होती. ते दोघे चंद्रवदनाच्या मोटारीतून निघाले आणि फोर्ट विभागातील एका इस्टेट कंपनीच्या ऑफिसात गेले. मुख्य मॅनेजरचं नाव हिवाळे असं होतं, ते त्याला भेटले. त्या घरातील भिंतींना नव्या भाडेकरूने ताब्यात घेतल्यानंतर रंग देण्यात आला नव्हता अशी त्यांना माहिती मिळाली. आतल्या एका खोलीला लाल व पांढऱ्या रंगाचे पट्टे असलेले कागद चिटकवण्यात आले आहेत असे चंद्रवदनाने सांगितले तेव्हा हिवाळेला आश्चर्य वाटलं. भिंतींना कागद चिटकवल्यामुळे त्या खराब होतात. नव्या भाडेकरूंनी आम्हाला न विचारताच ते कागद चिटकवले असावेत, हिवाळे म्हणाला. तेथून बाहेर पडल्यानंतर कृष्णकुमारीनं विचारलं, तुम्हाला त्या कागदाचं इतकं महत्त्व का वाटतंय? अनेक लोक रंगाऐवजी कागदांचा उपयोग करतात हल्ली. ते खरं, पण दीनदयाळ त्या कागदामागील भिंतीत आहे, चंद्रवदन म्हणाला. त्याला ठार करून त्याचं प्रेत त्या ठिकाणी जडवण्यात आलंय आणि भिंतीत काही बदल झालाय ही गोष्ट कोणाच्या लक्षात येऊ नये म्हणून त्या ठिकाणी कागद चिटकवलेले आहेत. पण त्याबद्दल तुम्ही खात्री कशी काय करणार? ती भिंत खणून बघितली पाहिजे. माझी तयारी होताच मी त्या कामाला लागणार आहे. शक्य तितक्या लवकर सूर्यकांतला फासावर चढवण्याच्या भीतीतून मुक्त केलं पाहिजे. ते घरी परत आले तेव्हा महिपतराव त्यांची वाट पाहत होते. त्यांचा चेहरा दुःखी दिसत होता. तुमच्यावर काय आकाश कोसळलं की काय? चंद्रवदनाने हसून विचारलं. हे पहा, असे हसू नका, महिपतराव म्हणाले आणि त्यांनी एक लिफाफा काढून त्याच्या हातात दिला. चंद्रवदनाने तो उघडला. त्यात एक फोटो होता. फोटो पाहून तो मनपूर्वक हसला. महिपतराव कुठली तरी तिजोरी उघडत आहे असा देखावा त्या फोटोत होता. कोणीतरी तुमची चांगली खोड मोडली आहे, तो आनंदाने म्हणाला. मी तिजोरीचं घड्याळ नादुरुस्त करून ती सहजी उघडता येईल अशी व्यवस्था केली आणि तुम्ही आयत्या बिळावर नागोबा तर बसलात आणि मलाही फसवण्याचा प्रयत्न केला.
तुम्हाला ऐनवेळी विनोद सुचतो, महिपतराव रागाने म्हणाले. या फोटोबाबत मला एक पत्र मिळालंय. मी हाती घेतलेलं काम जर सोडून देण्यात आलं नाही तर मला तुरुंगात जावं लागणार आहे. मोठी आनंदाची बातमी आहे, चंद्रवदन म्हणाला. मला वाटतं तुम्हाला 5 वर्षाची शिक्षा होईल. नाही, 10 वर्षाची होईल, कृष्णकुमारी म्हणाली. कारण हे जबाबदार अधिकारी आहेत ना. दुसरा फोटो बघा आणि नंतर बोला. चंद्रवदनाने त्या लिफाफ्यातील दुसरा फोटो काढला. त्या फोटोत पूर्वीसारखे सर्व होते, पण महिपतरावांच्या मागे काळापहाड होता. हनीफच्या घरातील तिजोरी उघडताना ते फोटो घेण्यात आले होते. पहिला फोटो सकाळी त्या पत्रासहित मला मिळाला. हे पत्र उस्मानियाच्या वकिलातीतून पाठवण्यात आले होते असं मी कागदपत्रांवरून सिद्ध केलंय. त्या फोटोची निगेटिव्ह त्यांच्याजवळ आहे आणि जर मी चौकशी करण्याचं काम थांबवलं नाही तर ते त्या निगेटिव्हचा उपयोग केल्याशिवाय राहणार नाही. आणि जर त्यांनी तसं केलं तर तू सुचवल्याप्रमाणे मला 10 वर्ष तुरुंगात बसावं लागेल. चंद्रवदनाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून महिपतराव पुढे म्हणाले, मला माझी चौकशी बंद करायची नाही किंवा तुरुंगातही जायचं नाही, म्हणून मी तो दुसरा फोटो तयार करवलाय. मी काळा पहाडला पकडण्याचा प्रयत्न करीत होतो असंही मला सांगता येईल. आणि हा दुसरा फोटो बनावट आहे असं सर्वोत्कृष्ट तज्ज्ञांनाही ओळखता येणार नाही, अशी खबरदारी मात्र मी घेतली आहे. आता हसा बरोबर. त्या दोघांपैकी कोणी हसलं नाही. तुमचं म्हणणं काय आहे? चंद्रवदनाने विचारलं. मी सर्व माहिती मिळवली आहे, महिपतराव म्हणाले. वेसावे येथील समुद्रकिनारी उस्मानियाच्या वकिलाने वकिलातीला भेट देणाऱ्या बोडा पाहुण्यांसाठी एक बंगला विकत घेतलाय. ब्रह्मदेशचा एक प्रतिनिधी रत्नसंग्रहाचा काही भाग ताब्यात घेण्यासाठी तेथे आलाय आणि उस्मानियाचा वकील त्या प्रतिनिधीबरोबर त्या बंगल्यातच भोजन करणार आहे. वकिलातीप्रमाणे त्या बंगल्याचाही उत्कृष्ट बंदोबस्त केलेला आहे आणि कोणी जर तेथे चोरून प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तर तो पकडला गेल्याशिवाय राहणार नाही. चंद्रवदनाने उस्मानियाच्या त्या नव्या बंगल्याबद्दलची माहिती वर्तमानपत्रातून वाचली होती. बंगल्याची खरेदीही अगदी अलीकडे करण्यात आली होती. पुढे काय? पुढे विशेष काही नाही, महिपतराव म्हणाले. आज रात्री तुला त्या बंगल्यात शिरलं पाहिजे आणि तिथे कुठेतरी दडवलेली ती निगेटिव्ह हस्तगत केली पाहिजे. नाहीतर तुमच्या मैत्रिणीने सुचवल्याप्रमाणे तुम्हाला 10 वर्ष तुरुंगात जावं लागेल. ही बदमाशगिरी आहे, महिपतरावांच्या पुढ्यात सरबताचा प्याला ठेवून चंद्रवदन म्हणाले. पण लक्षात ठेवा, मी एकटा काही जाणार नाही तुरुंगात आणि मी साक्ष द्यायला तयार आहे, कृष्णकुमारी म्हणाली. मग आपण तिघेही जाऊ तुरुंगात. चंद्रवदन, मी तुमच्यासाठी त्या घराचा नकाशा आणलाय. वरचा माळा सोडल्यास सुमारे 20 खोल्या तिथे आहेत.
समुद्राच्या भरतीचा त्रास होऊ नये म्हणून पाया उंच बांधलेला आहे, महिपतराव म्हणाले. आणि तिथल्या बंदोबस्ताचं काय? चंद्रवदनाने विचारलं. रात्रीच्या वेळी प्रखर विद्युत किरण सोडण्यात येतात, त्यामुळे आत ससाई निसटणार नाही असं म्हणतायत. खिडक्यांचाही त्याप्रमाणे बंदोबस्त करण्यात आलाय. आतली तिजोरी लहानशीच आहे. तिच्या चावीचा ठसा तुम्हाला मिळेल अशी मी व्यवस्था केली आहे. ती चावी प्रथम उलटी फिरवायची आणि नंतर सुलटी फिरवली की ती तिजोरी उघडते. पण तिजोरीला अगदी आधुनिक प्रकारची धोक्याची सूचना देणारी यंत्र जोडलेली आहेत आणि तेथे 5-6 हत्यारबंद ठग बाजूला ठेवलेले आहेत. पण मग तसल्या तिजोरीच्या भानगडीत न पडलेलं बरं, चंद्रवदन जांभई देत म्हणाला. तुम्ही तज्ज्ञ आहात, तुम्ही ती कशी उघडणार याच्याशी मला काही कर्तव्य नाही. मला फक्त ती निगेटिव्ह पाहिजे. पण ती निगेटिव्ह बंगल्यात असेल अशा कशावरून? ती वकिलातीत असली तर? महिपतरावांनी तिच्याकडे रोखून बघितलं आणि ते म्हणाले, कोणीतरी कोणत्याही क्षणी स्फोट होईल अशी स्फोटक बॉम्ब आपल्या खिशात घालून फिरत आहे आणि त्या माणसाला तुमच्या भावाप्रमाणे मलाही गप्प बसवण्याचे साधन आपल्याजवळ आहे असं वाटत आहे. त्यामुळे निगेटिव्ह सारखी महत्वाची वस्तू नेहमी आपल्याजवळ असेल अशी तो माणूस व्यवस्था करेल. पण तुम्ही ज्याप्रमाणे वकिलातीतील तिजोरी उघडली होती तशाच प्रकारे तुमच्या माणसाकडून ती तिजोरी उघडण्याचा का प्रयत्न करत नाहीत? कृष्णकुमारीने विचारलं. त्याचं एक कारण आहे. ती तिजोरी उघडू शकणारा माणूस आमच्याजवळ नाही. काळापहाडही ती उघडू शकणार नाही अशी माझी कल्पना आहे. मला तो नकाशा आणि चावी कधी मिळेल? नकाशा माझ्या खिशात आहे, चावी अर्ध्या तासाने मिळेल, महिपतराव म्हणाले. चंद्रवदनाने त्यांना दीनदयाळाच्या घरासंबंधीची माहिती सांगितली आणि तो म्हणाला, तुम्हाला तो त्या भिंतीत सापडेल. एकतर त्याच्या छातीतच सुरा असेल किंवा त्या पायाजवळ ठेवलेला असेल आणि त्याच्या खिशात सूर्यकांतला त्या प्रकरणात गुंतवणारी पत्र असतील. तुम्ही तो सुरा काढून घ्या आणि ती पत्र जाळून टाका. महिपतराव उठून उभे राहिले आणि ते म्हणाले, इतर सर्व व्यवस्था होताच ते मी काम हाती घेतो. तुम्हाला तुमच्या कामात यश मिळो अशी मी इच्छा प्रदर्शित करतो. चंद्रवदन आणि कृष्णकुमारी मोटारीनं वेसावे येथे गेले. त्यांनी तेथल्या एका हॉटेलात मुक्काम केला. पण थोड्या वेळात एक होडी मिळवून ते समुद्रावर सहल करू लागले. कोणी त्यांच्याकडे बघितले असते तर हे जोडपे मजेत सहल करत आहे असं सगळ्यांना वाटलं असतं. अर्ध्या मैलावर गेल्यानंतर त्यांना किनाऱ्याजवळच्याच एका चढणीवर बांधलेले हे घर दिसले. कृष्णकुमारीने त्या घराचे निरीक्षण केले आणि म्हणाले, चंद्रवदन, तुम्ही ती कल्पना सोडणं योग्य होईल. तुम्हाला त्या घरात प्रवेश करणं शक्य होणार नाही. तिकडे मुंबईत त्यावेळी महिपतराव तिघा माणसांना उद्देशून बोलत होते. काय करायचे ते तुम्हाला माहीत आहे. जर त्या घरात कोणी असले तर त्याला अडकून ठेवा. जर कोणी ओरडू लागले तर त्याचं नरडं दाबा. कोणी दांडगाई केली तर तेव्हाही दांडगाई करा. ठराविक वेळी त्या तिघांसह महिपतराव दीनदयाळच्या जुन्या जागेत गेले. त्यावेळी घरात कोणीही नव्हते. पण तरीही त्यांनी त्या जागेची सर्व कसून तपासणी केली आणि त्या तिघांना आपले काम करायला सांगितले.
त्यांनी बरोबर कुदळी वगैरे साहित्य आणले होते. 25 मिनिटातच त्यांना सुरा, प्रेत आणि पत्रे मिळाली. ती पत्रे आणि तो सुरा सुरेखांच्या मानेला फास लावण्यास समर्थ होता. आपल्या ऑफिसात आल्यानंतर महिपतरावांनी CID superintendent Murarrao यांना फोन केला आणि सांगितलं, तुमच्याकरता एक प्रेत तयार आहे साहेब. तुमच्याकडून आलेलं हे पाचवं आहे. हा माणूस कशाने मेला? हृदयात सुरा खुपसल्यामुळे. पण आणखीन काही प्रश्न विचारू नका. खून कोणी केला याबद्दल मला काही माहिती नाही, महिपतराव म्हणाले आणि त्यांनी फोन खाली ठेवला. तुम्ही काय करणार आहात? विजेचा प्रवाह बंद करणार का? कृष्णकुमारीने विचारले. त्यांच्याकडे विजेची दुहेरी व्यवस्था आहे, त्यामुळे बाहेरचा विद्युत प्रवाह बंद पडला तरी त्यांचं काही बिघडणार नाही. तर मग तुम्ही काय करताय? मी त्याच्याबद्दलच विचार करतोय, चंद्रवदन म्हणाला. अशी बघू नकोस, घर चढणीवर बांधलेलं आहे, पण त्या घराची उजवी बाजू अधिक उंच आहे. बाहेरून ज्या विजेच्या तारा घराला जोडलेल्या आहेत त्यांना पकडूनच मी घरात शिरण्याचा प्रयत्न करत आहे. तसं करण्यात धोका आहे, ती घाबरून म्हणाली. आयुष्यातील खरी लज्जत धोक्यातच असते, चंद्रवदन म्हणाला. त्या रात्रीची मेजवानी विशेष यशस्वी झाली नव्हती. बाहेरचा पाहुणा असल्यामुळे सर्वांनाच अतिशय सावधगिरीने वागावे लागत होते. पाहुणा मात्र आनंदात होता आणि तो खाद्यपेयांवर सपाटून ताव मारत होता. त्यावेळी सुमारे पाव मैलावर चंद्रवदनाने आपली होडी नांगरली आणि नंतर तो कृष्णकुमारीसह हळूहळू पुढे सरकला होता. तो तारेच्या खांबावर चढला आणि तारेवरून सरकत हवेत लोंबकळत तो त्या बंगल्याकडे जाऊ लागला. 20 मिनिटांनी तो त्या बंगल्याच्या छपरावर पोहोचला आणि तिथली कौले काढून त्याने आत प्रवेश केला. बंगल्यातील सर्वांचे लक्ष मेजवानीच्या दिवाणखान्यावर केंद्रित झाले होते. काळापहाड मुळीच आवाज न करता जिना उतरून तळमजल्यावर पोहोचला आणि उजव्या बाजूला वळून त्यानं बैठकीच्या खोलीत प्रवेश केला. महिपतरावांनी दिलेल्या नकाशाचा त्यानं काळजीपूर्वक अभ्यास केला होता. त्या खोलीतील तिजोरी पाहून त्यानं समाधानाचा निश्वास सोडला. प्रथम त्यानं तिजोरीला जोडलेले यंत्र नादुरुस्त केले आणि महिपतरावांनी दिलेल्या चावीनं तिजोरी उघडली. तिथं असलेल्या थोड्याशा कागदपत्रात जडवलेली ती निगेटिव्ह त्याला मिळाली. याशिवाय 2 जवाहिरांच्या थैल्याही तिथे होत्या. इतकी मेहनत केल्यानंतर त्याला त्याबद्दल बक्षीस हवे होते. तिजोरी बंद करून तो उठला. अगदी सोप्या युक्तीनं त्यानं त्या घरातून बाहेर पडण्याचं ठरवलं होतं, पण त्याला ती संधी मिळाली नाही. अचानक दार उघडलं गेलं आणि दिवे प्रकाशित झाले. आत धावत शिरलेल्या वकील साहेबांचा पहिल्या नंबरचा सेक्रेटरी त्याला दिसला. सेक्रेटरीनं त्याला पाहताच मोठ्यानं आरोळी ठोकली आणि हातात पडलेला कागद त्यांनी खाली टाकला. तेव्हा त्या सेक्रेटरीच्या मागे उभे असलेले उस्मानियाचे वकील दिसले.
नमस्ते वकील साहेब, काळापहाड नम्रतेने म्हणाला. वकील साहेब पूर्वी सैन्यात कॅप्टन होते आणि उस्मानियात त्या पदावर पोचणारा माणूस धीट, लुच्चा आणि कारस्थानी असायला हवा होता. त्याच्याजवळ शस्त्र नव्हते, पण त्या घरात शस्त्रधारी अनेक माणसं होती. त्याच्या खिशात तिजोरीची चावी होती. तो पुढे धावला. काळा पहाडने पुढे काय होणार हे क्षणात ओळखले आणि त्यानं आपला पाय मध्ये घालून वकिलांना खाली पाडले. सेक्रेटरीला त्यांच्या अंगावर ढकलले आणि खाली पडलेला कागद उचलला. तो त्या खोलीतून बाहेर पडत असताना धोक्याचा इशारा देणारा घंटानाद सुरू झाला होता. बाहेरचे सर्व दिवे प्रकाशित झाले होते. घराभोवताली झगझगीत प्रकाश पडला होता. एक नोकर बैठकीच्या खोलीत आला आणि त्यानं विचारलं, मालक काय झालं? वकील साहेबांनी त्याला शेकडो शिव्या दिल्या आणि नंतर ओरडून सांगितलं, आम्ही येथे आलो तेव्हा एक माणूस इथे आला होता, पण तू आपल्या पाहुण्यांकडे लक्ष दे. त्यांना खूप दारू पाज, म्हणजे ते भलते प्रश्न विचारणार नाहीत. तो माणूस पाहुण्यांच्या खोलीकडे धावला. पाहुणे भोजन उरकून बसले होते आणि त्यांनी त्या नोकराच्या हातातील दारूचा ग्लास घेत विचारलं, गडबड काय चालली आहे? नाही, गडबड काही नाही, पण घरात एक चोर शिरलाय आणि त्याचा वकील साहेब शोध घेत आहेत. साहेब, तुम्ही त्याच्याकडे काही लक्ष देऊ नका. पाहुण्यांना इतर गोष्टींकडे लक्ष द्यायला फुरसत नव्हती. त्यांना उस्मानियाची दारू इतकी आवडली आणि तो नोकरही त्यांना ती तत्परतेने पुरवत होता. कृष्णकुमारी त्या बंगल्याच्या फाटकासमोर अंधारात दबा धरून उभी होती. बंगल्यात अचानक उडालेली गडबड बघून तिच्या हृदयाचा थरकाप उडाला. झगझगीत प्रकाशामुळे फाटकातून दोन माणसं बाहेर पडताना तिला दिसली. त्यातील एकाच्या झोकांड्या जात होता आणि दुसरा त्याला सावरत होता. ते दोघे बाहेर पडताच आवाराचं फाटक बंद करण्यात आलं. काळा पहाडनं वकिलातीच्या पाहुण्याला हिरवळीवर झोपवले नाही तोच कृष्णकुमारी त्याच्याजवळ पोहोचली. ती त्याचा हात पकडून म्हणाली, तुम्ही बाहेर कसे निसटलात? तो तिचा हात पकडून जरजर पावलं टाकत होडीकडे जाताना म्हणाला, तेथून चोरून बाहेर पडणं शक्य नसल्यामुळे मी अगदी उघडपणे बाहेर पडलो, इतकंच. नीट खुलासा कर, ती म्हणाली. मी तेथल्या एका नोकराचे कपडे केले, त्याची टोपी डोक्यावर चढवली आणि लहानशी मिशी लावली. तेथे प्रत्येकाची धावपळ चालली होती. वकील साहेबांनी पाहुण्याला दारू पाजण्याची कामगिरी माझ्यावरच सोपवली होती. मी ती चांगल्या प्रकारे पार पडली. नंतर झिंगलेल्या पाहुण्याला बाहेरच्या हवेत फिरण्याची मी सूचना केली. त्यांना ती मान्य केली. पाहुण्याला अडवण्याची कोणाला प्राज्ञा नसल्यामुळे आम्ही बाहेर पडलो. त्यांना मी गवतावर झोपवलं. उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत शुद्धीवर न येण्याइतकी ते दारू प्यायलेत. ते होडीतून किनाऱ्यावर उतरले नाही तोच महिपतराव त्यांना म्हणाले, तुम्हा दोघांच्या आनंदात तुमचा विरस करणे योग्य नाही. मला ती निगेटिव्ह द्या. तुम्हाला खरोखरच समुद्रात बुडवले पाहिजे, कृष्णकुमारी म्हणाले. काय घडले म्हणून निदान शब्दाने तरी तुम्ही विचारायला हवं होतं.
ते विचारण्याची आवश्यकता नाही, महिपतराव म्हणाले. तुमच्या हसण्या खिदळण्यावरून काय घडले ते मी ओळखलं. चंद्रवदनाने त्यांना ती निगेटिव्ह दिली आणि तो म्हणाला, सांकेतिक भाषेत मिळालेला हा कागद मला मिळालाय. तुम्हाला त्यावरील मजकूर वाचता येईल का? मी तसा प्रयत्न करीन, महिपतराव म्हणाले. पण तिजोरीत आणखीन काय होतं? कागद होते, पण ते पाहायला सवड नव्हते. ठीक आहे, आता मी जातो, पण त्यापूर्वी ती रत्न द्या. चंद्रवदनाने त्यांच्या हातातील पिस्तूल बघितले आणि मोठ्या नाखुशीनं खिशातून त्या दोन थैल्या काढून त्यांच्या स्वाधीन केल्या. महिपतराव दूर सरकत म्हणाले, मी तुमचा आभारी आहे.